लोणंद येथे आज 4 जून रोजी सकाळी 10 वाजता SP Tushar Doshi पालखी तळावरती भेट. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. लोणंद शहरामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याच्या प्रांगणात सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी पालखी तळाची पाहणी करून आढावा घेण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी SP साहेबांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सन्मान व सत्कार केला. यावेळी DYSP Dhas साहेब, नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, CO Dattatray Gaikwad, police उपनिरीक्षक सुशील भोसले, लोणंद पोलीस स्टेशनचे कर्मचारी, नगरपंचायतचे पदाधिकारी कर्मचारी, पत्रकार बांधव व विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवा नेते बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. अजूनपर्यंत तुम्ही तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे.
काय करायचं, आपण डायरेक्ट बाहेर असं एक्झिट ठेवायचं. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की ते डायरेक्ट लोक आमच्या तंबूमध्ये येतात, म्हणून ते मागच्या वर्षी आपण थोडंसं या साईडला
आणि वळवलं.
बघू परिस्थिती.
टेक्निकली जेवढा त्यांना सरळ मार्ग मिळेल तेवढा आपल्याला
सरळ नाही होत सर, काय होतं, सरळ टेस्ट लागलं त्यामुळे आपण सरळ काढता येत नाही. आपल्या इथून त्यांना राईट टर्न द्यावा लागतो.
मागच्या वेळेस त्यांनी जरा पलीकडे सरकवलं, त्या आधीच्या वर्षी एकदमच चिटकून घेतलं. यावेळेला तोच मुद्दा मांडलो, जरा थोडं थोडंसं त्या बाजूला जागा खूप आहे. म्हणजे आपल्याला काय आहे की प्रश्न असा आहे की लाईन एवढी मोठी असते, ती जेवढी म्हणजे आमच्या दृष्टीने चालेल लाईन. मी पंढरपूर केलेलं आहे, मी सोलापूरला हरिप्लेस होतो 2010 ते 14 आषाढीचं 3 वर्ष.
काय विषयच नाही.
आपल्यासाठी सर इथं इश्यू एवढाच असतो की हे जे ठिकाण आहे हे सगळ्यात जास्त लोक इथं दर्शन, कारण हा खालचा भाग जो आहे सगळा कोकण पट्टा आहे, त्यांना हे कन्व्हिनियंट आहे.
सर्वात जास्त
आणि मग अडचण अशी होती सर, आपलं जे बॅरिकेडिंग असतं तर त्यात नगरपालिकेची पण काही चुकी नाही, ते तिथपर्यंत करतात, कारण खाली व्यापारी वर्ग आहे.
केलं की त्यांचं
आणि बॅरिकेडिंग जिथं संपतं तिथून देव भरोसे लाईन असते आणि मग सगळा ताण येतो पोलिसांवर, कारण काय होतं, एखादा येतो तो मध्ये घुसायला पाहतो, तिथं वादावादी होते, फुगा तयार होतो, थोडं वेव्स पण तयार होतात तिथं ह्या मधल्या भागात.
त्यांचं ब्लॉक होतं ना.
असे म्हणजे आपण जे म्हणतो ना गर्दीचं आपले जे टेक्निकल असते तिथं थोडंसं अडचण निर्माण आली. लाईन सर खाली मागच्या वर्षी नीरा चौकात गेली.
शिरोळ रोडला पण गेलो.
शिरोळ रोडला, श्रीराम श्रीराम.
श्रीराम
दरवर्षीच त्या पार स्टँड पर्यंत.
स्टँड पर्यंत.
त्याला एक दुसरा मार्ग काढला होता पोलीस स्टेशन सीओ साहेबांचे असेल त्याला सहकार्य तर होईल.
तसं काही प्रॉब्लेम नाही, त्याच्यावरती चर्चा करूनच आपण निर्णय घेऊ. आता ते काय म्हणतात की हा आता ही शिरवळ रोडची जी ही लाईन आहे ना, ही पूर्ण बंदच करायची आणि हे जे लोक आहेत शिरवळ आणि निरा हे सगळे एका साईडला घ्यायचे म्हणजे.
आणि एका बाजून लाईन.
हा, पण मग इथं फुटबॉल करायचं असं त्यांचं हे आहे म्हणजे.
इथं समोर सर.
ते
लोक आता शिरवळ
कसं होतंय, आपण एकाच त्यांचं असं मत आलं विश्वस्तांचं आणि आपल्या पोलीस प्रशासन, इथं तुम्ही ब्रिज करा आणि निंबोडी रोडवरनं एकच लाईन करा दर्शनाची, हे फिजिबल नाही आहे साहेब. तुम्ही शिरवळवर येणार भाविक, तुम्ही फलटणकडून येणार भाविक, तुम्ही गाड्या लावणार 2-2 किलोमीटर बाहेर आणि त्यांना उलटं परत चालत त्यांनी इतक्या लांब कुठं जाणार?
त्यांना तिकडे पार्किंग
नाही ना, तिकडे पार्किंग
काय होतं माहिती का? तेवढं पार्किंग नाही कुठल्याच ठिकाणी. 2.5-3 किलोमीटरला
सगळ्या रोडला बाहेर आपण पार्किंग आहे.
सगळ्या बाहेर शिरवळवर येणारे
खंडाळा येणारा बाहेर थांबतो.
लोणंदला येण्यासाठी पाच मार्ग आहेत सर.
पाच मार्ग आहेत.
मार्ग सातारा.